नमस्कार, मी देवा टेंबेकर, मी परिटवाडीवरनं इथे येतो.
एक वाघ जखमी होता, दोनशे माणसं बघायला आलती. त्या दोनशे माणसातल्या एका माणसाने दगड मारला तो ज्यावेळेस वर आला दगड मारलेला
मी ही काटे साहेबांची जमीन आहे चौदा एकर, ही जमीन खंडाने घेतली. आज जर तरुणांनी कोणता व्यवसाय करायचा ठरवलं तर ह्या अशा जर शासनाच्या काही गोष्टींमुळं, चुकीच्या धोरणांमुळं जर तरुणाला जर पुढे जाण्यासाठी किंवा स्वतः कष्ट करून सुद्धा खाण्यासाठी जर अशा अडचणी येत असतील तर या शासनाचं करायचं काय आणि याच्यावर निर्णय घ्यायचा कोणी?
त्यालाच पकडला ते.
आज माझा भाऊ आणि मी आज सकाळी साडेआठ वाजता इथं आलो. आल्यानंतर आम्ही ऊसात पाणी भरायला चाललो असताना त्या मामाने जर आवाज नसता दिला तर आज आमच्या दोघांच्याही फोटोला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून अजून सगळ्यांनी स्टेटस ठेवलं असतं. म्हणजे स्टेटस ठेवण्यापेक्षा आज जर तुम्ही जर काही यावरती जर कारवाई करत नसाल तर या शासनाने काय करायचं किंवा आम्ही काय करायचं ते सांगा. का तरुणांनी शेती वगैरे करून सोडून देऊन शेती करायचं सोडून देऊन दरोडे टाकायचं चालू करू का काय, हे तरी तुम्ही आम्हाला सांगावा. एवढंच सांगाल, बाकी काय नाही. आणि याच्यावरती तुम्ही काहीतरी कारवाई करा.